नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण आता मार्चचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की मार्चचे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध निवृत्ती वेतन योजना व इतर योजनांच्या लाभार्थ्यांची पोर्टलवरील जी काही नोंदणी आहे तर ती एकोणतीस लाख आहे. जवळपास सर्वच लाभार्थ्यांना जानेवारी व फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे पैसे मिळालेले आहे. तर होऊ शकते की जो पाच मार्चचा जी आर आलेला होता तर त्या जी आर नुसार ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी नव्हतं त्यांच्याही खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे आणि ज्यांचं डीबीटी होतं त्यांच्याही खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. परंतु होऊ शकते काही लाभार्थी असे आहेत की त्यांना या योजनेचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचे डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वीचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, संबंधित तालुक्याचा जे संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस आहे तहसीलमधील, तर त्या कार्यालयाला जाऊन भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी चौकशी करायची आहे. कारण तिथे चौकशी केल्याशिवाय तुमच्या खात्यावर उर्वरित रक्कम जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे हे काम करणं अतिशय अर्जंट आहे, गरजेचं आहे, तरच आपल्याला डिसेंबर चोवीस पूर्वीचे पैसे मिळू शकतात. त्यानंतर आता बघूया मित्रांनो की आपल्याला मार्चचा हप्ता कधी मिळेल. तर मित्रांनो, याबाबत विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली होती की होळीच्या तोंडावर सर्व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाकडून मार्चचा हप्ता दिला जाईल असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु मध्येच लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरणाचा कार्यक्रम सुरू झाल्याने निराधार योजना मागे पडली. त्यामुळे शासन लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करण्यात आणि budget मध्ये व्यस्त असल्याने त्यांना निराधारांचा विसर पडला. त्यांनी लाडक्या बहिणींना तर मार्चपर्यंतचे पैसे दिले, मात्र संजय गांधी निराधार योजनेचे मार्चचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलेले नाही. त्याचबरोबर अर्थसंकल्पातही कोणतीही वाढ निराधार बांधवांना मिळाली नाही. त्यामुळे निराधार बांधवांच्या पदरी निराशाच आलेली आपल्याला दिसून येईल. कारण आता या अगोदर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जी काही आश्वासनं दिलेली होती की निराधार बांधवांचे जे काही पैसे आहे तर ते पंधराशे वरून एकवीसशे रुपये केले जातील, परंतु तेथेही आता आपल्याला निराशा दिसून येईल, कारण त्या ठिकाणी भरीव अशी वाढ करण्यात आलेली नाही.
मात्र मित्रांनो, मार्चच्या पैशाबाबत एक दिलासादायक बातमी आलेली आहे. आपल्याला मार्चचा हप्ता मार्च एंडिंग पर्यंत मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यापूर्वी हा हप्ता मिळू शकतो, मात्र या योजनेचे सर्व पैसे महाराष्ट्र शासनाला मार्च एंडिंग पर्यंत खर्च करायचे आहे. त्यामुळे एकतीस मार्च पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो, आता अजून आपल्याला पंधरा दिवसाची प्रतीक्षा करावी लागेल, कारण त्याशिवाय आता याबाबत आपल्याकडे दुसरा पर्याय पण नाही. त्याचबरोबर पैसे वितरण होण्या अगोदर महाराष्ट्र शासनाचा जी आर सुद्धा येणार आहे आणि तो जी आर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर आपल्यास पाहायला मिळेल. त्यामुळे आता चिंता करू नका. माझं रोजच या योजनेच्या पैशाकडे आणि जी आर कडे लक्ष असते, त्यामुळे जसे काही नवीन अपडेट या संदर्भात येईल ती मी आपणास तात्काळ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.